ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हरी हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
हो रे हो रे हो. तर मंडळी, आजच्या भारुडाचा निवडलेला विषय असा आहे, जी ही सकळ भूतांची आहे ती निरालंब व्यक्ती, पसरली या सुसक्ती भक्ती विना.
यांच्यामुळेच बघा, यांच्यामुळेच मी कीर्तनाला जात नसतोय.
का रे बाबा?
ते असं लय कठीण कठीण शब्द, कीर्तन कसं करावं?
कसं करावं?
साध्या सोप्या शब्दात इस्काटून इस्काटून करावं.
बरं.
आम्हाला कळलं असं, नाहीतर फार डोक्याच्या वरून जात त्याच बी गेलेत बघा.
अहो मंडळी, तेच तर सांगण्यासाठी आज मी इथे आली आहे. संतांची वाणी सामान्य माणसाच्या डोईजड झाली आणि शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी भारुडांची निर्मिती केली, लोककलावंतांनी लोकवाङ्मयाची निर्मिती केली आणि त्याच संत विचारांची पताका घेऊन चालणारी ही लाडकी लेक आहे. म्हणून म्हणते, लेक लाडकी ही भक्ती लाडकी, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची,
काय म्हणते? लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची.
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी. हा, म्हणजे ते तुम्ही निवडणुकीमध्ये आलेल्या ते मंत्र्याची लाडकी बहीण योजना हीच स्कीम आहे ना? इथं आम्ही बेरोजगार आणि यांना महिलांना दिलासा. काय राव, म्हण लाडकी बहीण. बघताय ना मंडळी, बहीण लाडकी, बहीण लाडकी, अहो ही बहीण लाडकी, लाडकी बहीण मंत्र्याची, बहीण लाडकी, लाडकी बहीण मंत्र्याची, बहीण लाडकी, लाडकी बहीण मंत्र्याची.
ओ ऐका ऐका ऐका, ही स्कीम जुनी आहे, ही संतांनी दिलेली स्कीम आहे.
असं होय.
यात कोणताही राजकीय किंवा आर्थिक फायदा नाही. ही स्कीम प्रपंचातून परमार्थाकडे नेणारी आहे. जरी नामस्मरणाने भक्तीने ती फुकट वाटली तरी त्याला परिश्रम आणि सद्गुरूंचा आशीर्वाद लागतो. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी
काय म्हणते? लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची.
अक्षय चुडा हाती आला, अहो अक्षय चुडा हाती आला आणि अंकण मोती नाकाला.
वा महाराज, लय छान. चुडा हातात, मोती नाकात, एकदम भारी बघा.
अहो अक्षय म्हणजे अक्षय, ज्याचा कधीही क्षय नाही असा तो, ज्याचा कधीही अंत नाही असा तो. ताई, तुझ्या माझ्या हातातला शोभून दिसणारा हा चुडा कधीही नाश पाहू शकतो, कधीही नष्ट होऊ शकतो, परंतु तुम्ही तुमच्या शरीराला विचारांचा, ज्ञानांचा, गुणांचा चुडा घालाल तर तो कधीही नाश पावणार नाही, कधीही नष्ट होणार नाही. जणून जाई जे सरपणी ते किती पाहसी दर्पणी. म्हणून तुम्हाला शृंगार करायचाच आहे तर तो हरिनामाचा करा.
बरोबर आहे महाराज, एकदम बरोबर. पण महाराज, आम्ही ते कर्म करायचं की हे सगळं करायचं?
अहो हेही करायचं आहे, पण तुम्ही तारुण्याचा आनंद जरूर घ्या.
पण महाराज, मला सांगा, ते तुमची एखादी मैत्रीण आहे का अशी, ते आपलं फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली असते, त्याचं काय आहे ना, ते घरचे पण आमच्या लाडक्या सुनेच्या शोधात आहे. मग अशी एखादी परमाणात शृंगार करणारी, माझ्या खिशाला परवडणारी अशी एखादी लाडकी भक्ती आहे का?
अहो हे बघा, हा त्यातला नमुना दिसतोय ज्याच्या आई वडिलांनी लहानपणी त्याला संस्काराचा फटका मारलेला नाही.
काय महाराज,
अरे तुला फ्रेंड रिक्वेस्टच पाठवायची ना, मग ती देवाला पाठव की.
ते आणि कसं काय?
अरे एकाग्रतेचे नेटवर्क वापरून भक्तिरूपी व्हॉट्सअपद्वारे नामस्मरणाचा मेसेज कर आणि मग तो मेसेज सीन होईपर्यंत वाट बघ.
अहो काय महाराज, असं मेसेज गेला की असं रिप्लाय येतोय बघा, वाट कशाला बघायची?
अगदी बरोबर.
मग
भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. जेव्हा हा नामस्मरणाचा मेसेज तुझ्या सीन झाल्याची ब्ल्यू टिक तुला दिसेल ना, तेव्हा तुला समजेल की संत चरणाला लागताच सहज वासनेचे बीज जळून जाईल. म्हणून म्हणते, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते? लाडकी लाडकी लेक मी संतांची.
बोध मुराळी शृंगारीला, अहो बोध मुराळी शृंगारीला आणि 84चा शिक्का केला.
हो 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 महाराज, मी पहिलाच बोललो होतो बघा, कीर्तन कसं सांगावं तर सोप्या शब्दात सांगावं. हे काय आहे बोध मुराळी आणि काय कळतंय का?
अहो हा ज्ञानबोधाचा मुराळी जर आपल्याला घरी आणायचा असेल तर सद्भक्तीच्या माहेरपणाला जाण्याची गरज आहे आणि त्यासाठी विवेक, बुद्धी आणि बोध यांचा मुराळीच गेला पाहिजे, तर भक्ती सोबत येईल आणि त्यासाठी नामस्मरणाची आवश्यकता आहे.
असं होय.
संत तुकाराम महाराज सांगतात की संतांनी दिलेला संदेश, संतांनी सांगितलेला हरिनामाचा शृंगार करून घ्या, तरच तुम्ही 84 लक्ष योनीच्या फेऱ्यातून मुक्त व्हाल. आधी भक्तीचा सिंधू घे, मग मुक्तीचा बिंदू घे. म्हणून म्हणते, लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते? लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
तुका तुकी उतरिला, अहो तुका तुकी उतरिला आणि सहानकेचा कौल दिला.
हो महाराज, हे काय चाललंय बघताय का मंडळी? तुकाराम महाराज काय म्हणतात हे महाराज? तुका तुका करताय. काय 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 कळतंय का?
अहो, संत तुकाराम महाराज स्वअनुभवाने सांगतात की 84 लक्ष येऊन फिरून माणूस जेव्हा नरदेहाच्या जन्माला येतो तेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी तो भक्तीचा मार्ग निवडतो आणि मी सुद्धा त्याच भक्ती मार्गाच्या कसोटीला उतरली आहे आणि म्हणून देवाने मला हा शहाणपणाचा कौल दिला आहे आणि त्यातून हा ज्ञानबोध झाला आहे.
काय?
तर मंडळी, आज आषाढी एकादशी निमित्त आपणही एक प्रार्थना करूया. जशी पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा केली तशी आपणही आपल्या आई वडिलांची सेवा करूया. पुंडलिकाच्या सेवेला प्रसन्न होऊन, संतुष्ट होऊन पांडुरंग स्वतः त्याच्या भेटीस आले. आणि वाढदिवसाला, मदर्स डेला, फादर्स डेला स्टेटस डीपी ठेवून प्रेमाचा खोटा दिखावा कशासाठी? आई वडिलांची सेवा आपण मनोभावे केली पाहिजे. पांडुरंग स्वतः पुंडलिकाच्या भेटीला गेले आणि तेही न बोलवता. आज 28 युगे पांडुरंग कमरेवर हात ठेवून उभा आहे. कशासाठी? तर आपल्या भक्तांची वाट बघत. म्हणून आपणही आपण आपल्या आई वडिलांचा मान राखून त्यांची सेवा म्हणजेच पांडुरंगाची सेवा असा मनोभावे विचार करून पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊया आणि आपल्या आई वडिलांची सेवा करूया. म्हणून म्हणते, लेक लाडकी ही भक्ती लाडकी, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.
काय म्हणते? लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी लाडकी लेक मी संतांची.